नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात tech maharashtrian. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय म्हणजेच काहींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, तर काहींसाठी वाईट बातमी सुद्धा असू शकते मित्रांनो. हो, कारण मित्रांनो PM किसानची 2024ची नवीन यादी जाहीर झालेली आहे मित्रांनो. आणि या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नाव असेल किंवा या यादीतून ज्या शेतकऱ्यांना वगळलं असेल, तर ज्यांचं यादीत नाव आहे त्यांनाच आता पुढील हप्ते मिळणार आहेत मित्रांनो. आणि ज्यांचं यादीतून नाव कट झालं त्यांनी समजून जावं की एकतर ॲप्लिकेशन रिजेक्ट झालं असेल किंवा त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये काही क्युरी असेल, त्यामुळे त्यांचे यापुढे पैसे येणार नाही किंवा त्यामुळे त्यांचं नाव रिजेक्ट केलेलं असेल मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला आज डिटेलमध्ये माहिती देतोय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर यासाठी मित्रांनो सर्वात आधी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर फक्त pm kisan search करा मित्रांनो. pm kisan search केल्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता, एंटर केल्या केल्या तुम्ही डायरेक्ट pm kisan Samman Nidhi हा पर्याय तुमच्यासमोर ऑफिशियल दाखवला जाणार आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही आपल्या PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर येणार आहात. इथं तुम्ही बघू शकताय, मोदी सरकार की गॅरंटी, किसानों को हर साल 6000 रुपये pm kisan sanman nidhi yojana के तहत मिलेंगे. म्हणजेच PM किसानला 5 वर्ष कंप्लीट झालेले मित्रांनो, त्याबद्दल इथं नोटिफिकेशन लागलेलं आहे मित्रांनो. आणि सुमारे 2.80 लाख करोड रुपये से अधिक धनराशी वाटप झालेली, म्हणजे 2.2 कोटी 80 लाख रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले गेलेले आहेत मित्रांनो. आणि सुमारे 11 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिलेला आहे मित्रांनो शासनाने. तर दरवर्षीप्रमाणे मित्रांनो ही योजना तुम्हाला दरवर्षी राबवली जाते, हे तुम्हाला माहितीच असेल. तर या नोटिफिकेशनला आपण क्लोज करतो इथे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता वरती तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, म्हणजेच तुम्हाला जर PM किसानचं नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल ते सुद्धा इथं करू शकताय. त्यानंतर eKYC करायची असेल तर हा पर्याय आहे. त्यानंतर नो your status, म्हणजेच तुम्हाला जर तुमचं PM किसानचं स्टेटस चेक करायचं असेल तर ते सुद्धा इथून क्लिक करू शकताय. तुम्ही बघू शकता इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा टाकून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन चेक करू शकता मित्रांनो. म्हणजेच किती हप्ते वगैरे आलेले आहेत, आधार बँक मॅपिंग आहे की नाही, त्यानंतर eKYC complete आहे की नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हीही तुमचे सर्व डिटेल इथून चेक करू शकताय. आणि यावरती तुम्हाला जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहित नसेल तर नो your registration number या पर्यायावर क्लिक करून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही अगदी सहजपणे काढू शकता मित्रांनो. तर हे आपलं टॉपिक नाही आहे मित्रांनो, याला थोडं साईडला करू. त्यानंतर इथं या पेजला खाली स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्हाला भरपूर पर्याय दिसतील. तुम्ही बघू शकता eKYC आहे, न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आहे. तर यामध्ये इथं 6 नंबरला तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तुम्ही बघू शकता 15/2/2024 3:33 PM, म्हणजेच आता लाईव्ह मित्रांनो आजची डेट आहे मित्रांनो. आणि यामध्ये आता मी सर्व डिटेल भरतोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता बेनिफिशरी लिस्ट हा पर्याय आपल्या समोर दाखवण्यात आलेला आहे. तर यामध्ये इथं तुम्हाला राज्य विचारलं जाईल, यामध्ये आपलं राज्य महाराष्ट्र राहणार आहे. राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्या.
त्यानंतर जर तुम्ही महाराष्ट्र बाहेरचे असाल तर तुमचं जे राज्य असेल ते निवडू शकता मित्रांनो. त्यानंतर डिस्ट्रिक्ट विचारेल तर महाराष्ट्रामध्ये तुमचा जो जिल्हा असेल किंवा बाहेरही तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट विचारेल तर सब डिस्ट्रिक्टमध्ये मित्रांनो तुमचा तालुका येणार आहे, तर तालुक्यामध्ये तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा. तालुका निवडून झाल्यानंतर तुम्हाला ब्लॉक विचारेल मित्रांनो. तर इथं लक्ष द्या मित्रांनो, ब्लॉक आणि सब डिस्ट्रिक्ट हे एकच आहे मित्रांनो. ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका, तर इथं सुद्धा तुमचा तालुकाच निवडा. तालुका निवडून झाल्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला आता इथं विलेज विचारलं मित्रांनो. विलेज म्हणजे तुमचं गाव, तर तुमचं तुमच्या तालुक्यात जे गाव असेल ते गाव इथं सिलेक्ट करून घ्या. गाव सिलेक्ट करून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला गेट रिपोर्ट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर जसं तुम्ही या पर्यायावर क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या गावाची PM किसानची सविस्तर यादी इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय पूर्ण यादी इथं दाखवली जाणार आहे. इथं तुम्ही बघू शकताय फर्स्ट पेज इथं कंप्लीट झालं मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, PM किसानची तुमची जी यादी आहे मित्रांनो ती सिरियल वाईज असते मित्रांनो. ABCD serial wise असते मित्रांनो. ए, त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ए आहे, त्यानंतर बी, त्यानंतर सी आहे, त्यानंतर डी. तर अशा प्रकारे मित्रांनो सिरियल वाईज म्हणजे ABCD wise count करून तुमची यादी बनवलेली असते. म्हणजे तुमचं नाव जर समजा संदीप असेल किंवा नारायण असेल एखाद्या वेळेस, तर तुम्हाला इथं चौथ्या किंवा पाचव्या पेजवर जायचंय मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आता एस पर्यंत आलेली आहे सिरियल. त्यानंतर थर्ड पेजवर जा, इथं एस पर्यंत आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला यम आणि खाली सर्वात शेवटी एन सिरीज दिसेल. तर यामध्ये तुम्हाला जे नाव शोधायचं आहे ते मिळून जाईल मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं या शेतकऱ्यांचं नाव आलेलं आहे मित्रांनो 150 नंबरला. तर अशा प्रकारे मित्रांनो PM किसानची नवीन यादी आता जनरेट झालेली मित्रांनो. 2024 ची PM किसानची नवीन यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. आणि मित्रांनो ज्या मागच्या 2 महिन्यात तुमच्या तहसीलमध्ये ज्या क्युऱ्या त्यांनी पाठवल्या होत्या, म्हणजेच PM किसानमध्ये तुम्ही जे 2019 नंतर तुमचे जे पेंडिंग रेकॉर्ड होतं मित्रांनो ते सर्व तुमच्या तहसीलला व्हेरीफाय करण्यासाठी पाठवलं होतं आणि ते व्हेरीफाय करून त्यानंतर इथं ही फायनल यादी तयार केलेली मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं सर्व डिटेलमध्ये माहिती आलेली मित्रांनो. जे शेतकरी नवीन ऍड झालेत त्यांची नावं इथं सिरियल वाईज तुम्हाला नाव मिळणार आहे मित्रांनो, सिरियल वाईज. आधीच सांगतोय, जर तुम्हाला इथं समजा एखाद्या वेळेस विनोद बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता इथून V ची सिरियल बघा, त्यामध्ये तुम्हाला विनोद नावाचे व्यक्ती सापडून जातील मित्रांनो. तर अशा प्रकारे PM किसानची नवीन यादी तुम्ही घर बसल्या अगदी 2 मिनिटात शोधू शकता मित्रांनो. यानंतर मित्रांनो जर तुमचं एखादा ऍप्लिकेशन रिजेक्ट झालं असेल किंवा तुमची काही KYC ची क्युरी असेल किंवा एखाद्या वेळेस तुमचं काही आधार बँक मॅपिंग असेल तर तुमचं कोणताही म्हणजेच PM किसानमध्ये जर कोणताही प्रॉब्लेम असेल मित्रांनो तर याविषयी आपल्या चॅनलवर मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. हो, तुमच्यासाठी मी खास एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. PM किसान अंतर्गत येणाऱ्या सर्व क्युरी मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सॉल्व्ह करून सांगितलेले आहे. म्हणजेच तुम्हाला डिटेलमध्ये त्याविषयी माहिती सांगितली की तुमचं जर KYC pending असेल तर तुम्ही कशा पद्धतीने करू शकताय, आधार मॅपिंग करायचं असेल तर ते कसं करू शकताय, ॲप्लिकेशन तुमचं कशा पद्धतीने रिजेक्ट होऊ शकते आणि या तिघं गोष्टी तुम्ही कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकताय, त्यानंतर तुमचे पैसे कसे येतील, तर याविषयी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर अवश्य आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक सुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. आणि सोबतच मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर सुद्धा गेले तर तुम्हाला तिथंही प्लेलिस्ट मिळून जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm kisanची 2024ची नवीन यादी तयार झालेली मित्रांनो. आशा करतो मित्रांनो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.